नमस्कार, मी शारदा विनोद दातीर पाटील, गुरुकुल एज्युकेशन फाउंडेशनची सहसंस्थापिका आणि प्रेरणा the motivation या संस्थेची संचालिका. आपला श्रावण सोहळा, प्रेरणाचा ShrawanSohla 7 ऑगस्ट रोजी अण्णाभाऊ साठे नाट्यगृह येथे साजरा होणार आहे. श्रावण सोहळ्याचं हे तिसरं पर्व आहे. त्याचबरोबर प्रेरणादायी व्यक्तींना आपण पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान देखील करणार आहोत. या कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण म्हणजे आदिवासी महिलांचा तिथे स्पेशल असा परफॉर्मन्स होणार आहे. मोशी तालुक्यातून दिसली या गावातून आदिवासी कातकरी समाजातील महिला येणार आहेत आणि त्यांचा तिथे छान असा स्पेशल परफॉर्मन्स होणार आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमामध्ये विविध लकी ड्रॉ आपण अरेंज केलेले आहेत आणि त्यामध्ये पैठणी साडी, गोव्याची ट्रिप, सोन्याची नथ आणि इतरही अजून बरेचसे लकी ड्रॉ आहेत, जेणेकरून जो येणारा प्रेक्षक वर्ग आहे त्यांनाही त्याचा आनंद घेता येईल. त्याचबरोबर देखील तिथे सादरीकरण होणार आहे. रील स्टार नुपूर ह्या लावणी कलाकार आहेत आणि त्या तिथे सादरीकरण करणार आहेत. मंगळागौरीचे खेळ देखील तिथे होणार आहेत. सगळ्या ऑडियन्सला मंगळागौर तिथे खेळता येणार आहे. येणाऱ्या प्रत्येक महिलेला आपल्याकडून स्नॅक्स प्रोव्हाइड केलं जाईल. तसंच RMD foundation कडून प्रत्येकीला मिनरल वॉटरची देखील सुविधा इथे केलेली आहे. असा सप्तरंगी असा कार्यक्रम पुण्यामध्ये होत आहे. तर माझी सगळ्या महिलांना विनंती राहील, हा कार्यक्रम मुळात सगळ्या महिलांसाठी आहे, तर सगळ्या महिलांना विनंती राहील की तुम्ही 7 ऑगस्ट रोजी अण्णाभाऊ साठे नाट्यगृह, पद्मावती, पुणे, ठीक 4 वाजता तिथे यायचं आहे, उपस्थित राहायचं आहे आणि तुम्ही आल्यामुळे कार्यक्रमाला शोभा येणार आहे. तर मी सगळ्यांना आवाहन करते की कार्यक्रमाला नक्की उपस्थित राहा.